पैठणहून पंढरपूरला चाललो पायी.
बरं, तालुका?
पैठण तालुका आहे, गाव पैठण.
आता कुठं चालले इकडं?
आता सध्या आता आज मुक्काम आहे अ, नारायणगड, आपलं नारायणगडच म्हणतो आपण, गहिनीनाथगड.
गहिनीनाथ. बरं, किती वर्षापासून येतात?
आता माझे चौथं पाचवं वर्ष आहे.
काय संकल्पना म्हणजे कसं काय?
कल्पना काय नाही, आपलं मनाची श्रद्धा आहे, ह्या श्रद्धा पोटी जायचं.
आता रस्त्यात कोणी कोणी तुम्हाला, आता तुम्ही खरं तर एकलेच चालत आलात, पायात चप्पल वगैरे घालून समजा.
हो. हो.
आता किती दिवस किती दिवसाचा प्रवास असतो का
हो, आठ दिवसात टच होतं पंढरपूर.
पंढरपूरचं?
हो.
असं का? खाण्यापिण्याचं कसं काय?
खाण्यापिण्याचं कोणी बी आपलं चालता चालता कोणी बी एखाद्या घरी सांगितलं एक भाकर द्या, एक भाकर दिले तर इळभरात त्याच्यावर चालायचं, झालं.
कुटुंबामध्ये कोण कोण आहे तुमच्या?
कुटुंबामध्ये दोन मुलं आहे, एक मुलगी आहे, लग्न झालेले आहे समध्याचे.
काय नाव तुमचं?
माझं नाव भाऊसाहेब
भाऊसाहेब काय?
घुंगासे.
गोंगासे.
हां.
काय करतात मुलं?
मुलं मुलं उद्योग करते तेव्हा वडापाव.
पैठणमध्येच?
पैठणमध्ये.
शेती वगैरे काय?
शेती दोन एकर शेती.
बर. काय आता काय मागाय काय मागायसाठी आता?
अ, नाही नाही, आता काय आहे शेवट आपलं काय आयुष्य आता संपत आलेले आहे. भगवंताला एकच बस तेरे नाम चालायचं, इच्छा काही नाही मागायची.
काहीतरी संकल्पना असते ना?
नाही नाही नाही, काही संकल्पना नाही. शेवट शेवट गोड व्हावासाठी संतांना सांगितलं ना, शेवट याच्यासाठी धरला अट्टहास, दुसरं काय.
असं भीती वगैरे वाटत नाही का रात्र आपण
अ, नाही नाही नाही, रात्र भीती कशाची? त्याच्या नावावर जर निघलं तर मग भीती कशाची?
काय वाटेत आता पावसा पाण्याचे दिवस आहेत.
हो, पाच पाच दिवस आहे तरी पण काही नाही वाटत. थोडं घोंगताय जवळ घ्यायचं अंगावर, पाऊस उघडे चालले.